जयंती तथा कृषी दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व बंजारा आणि खास करून वसंत प्रेमी बांधवांना जय वसंत. ज्यांनी आयुष्यभर समाजासाठी झगडून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्यांच्या नशिबी राजयोग आलं नाही असं मी ज्यांना म्हणेन ते आपले माजी खासदार, आरक्षणाचे आपल्याला नेहमी माहिती करून देणारे हरिभाऊ राठोड, भावी मंत्री म्हणून ज्यांचा उल्लेख केला ते आमचे मोठे बंधू आणि आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान तरुण तडफदार राजेश भैया राठोड, पोहरादेवीचे महंत सुनील महाराज, आमचे विचारवंत डॉक्टर पवारसाहेब आणि सुभाष राठोड साहेब आणि आपण सर्व बंधू. मी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातला MPhil PhD धारक असल्यामुळं तिथे एक वाक्य नेहमी आम्हाला सांगितलं जायचं की पुस्तक हे माणसाचं मस्तक घडवतं आणि ज्या तो कोणापुढेही नतमस्तक होत नाही. पवार साहेबांनी पुस्तकाची माहिती इथे दिली, खरंच चांगलं पुस्तक ते लिहितात, परंतु पुस्तकाच्या बाबतीतच विषय निघाला म्हणून मी चार वाक्य पुस्तकावर बोलून बाहेर जाणार आहे, कारण आपण त्यातूनच आलेलो आहोत. तर मी आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारेन, मला तुमची IQ आणि नॉलेज पण टेस्ट करायचं आहे. वसंतराव नाईकांनी एक त्यांच्या आयुष्यात एक पुस्तक लिहिलं होतं, आपल्यापैकी कोणी सांगू शकेल त्या पुस्तकाचं नाव काय होतं? वसंतराव नाईक साहेबांनी एक पुस्तक लिहिलं आपल्या हयातीत आणि तो पुस्तक आत्मचरित्रपर होता. त्या पुस्तकाचं नाव कोणाला माहिती आहे? नाही. हेच खरं दुर्दैव आहे, कारण काय एवढा मोठा माणूस आहे.
दुसरं दुर्दैव हे की ते एकही बुक स्टॉल आज नाही.
ओके, दुर्दैव यासाठी खरं तर सुरुवात निगेटिव्ह करू नये, परंतु निगेटिव्ह वरून आपण पॉझिटिव्हकडे जाऊ, अज्ञानातून ज्ञाताकडे जाऊ. महाराष्ट्रात दोनच व्यक्तीवर, दोनच महान व्यक्तीवर या शासनाने जे ग्रंथ लिहिले त्यातला दुसऱ्या क्रमांकाचा ग्रंथ फक्त वसंतराव नाईक साहेबावर लिहिला गेला. 700 पानाचा चतुरस्र ग्रंथ विधान भवनाने प्रकाशित केला. 500 पानाचा ग्रंथ महाराष्ट्र शासनाने महानायक म्हणून प्रसिद्ध केला आणि 200 पानाचा
केसरी, नागेश केसरींनी लिहिलेला आहे.
महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून साहित्य आणि संस्कृतीने लिहिलं. यापूर्वी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर महाराष्ट्र शासनाने लिहिलेलं आहे, परंतु त्यानंतर जर दुसऱ्या क्रमांकाचं कोणावर लिहिलं गेलं असेल तर तो वसंतराव नाईक साहेबांवर लिहिला गेले. आणि हे आपलं दुर्दैव आहे की आपण वसंतराव नाईक साहेबांचं नेमकं लिखाण कार्य काय आहे हे आपणच म्हणजे स्वतःच समजू शकलेलो नाही, त्याच्यामुळे दुसऱ्यांनाही आपण सांगू शकत नाही. तर वसंतराव नाईक साहेबांनी आपल्या आयुष्यात एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव आहे the pipe and plough.
तो खरं तर त्याचं जरी नाव इंग्रजीत असलं तरी तो मराठीत होता, the pipe and plough. म्हणजे वसंतराव नाईक साहेब हे पाईप ओढायचे, पाईपापासून ते प्लो म्हणजे नांगरापर्यंत कसे गेले या बाबतीत त्यांनी ते आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. My experiments with the truth आणि फादर स्टीफन्स यांना ते गुरु मानत होते, म्हणून ते स्वतःचं आत्मचरित्र त्यांनी लिहिलं. परंतु ते आत्मचरित्र एवढं भडक होतं की कदाचित त्या आत्मचरित्राच्या प्रकाशनानंतर इन्स्टंट नाईक साहेबांना राजीनामा द्यावा लागला असता, एवढं ते सत्य त्यात त्यांनी लिहिलेलं होतं. आणि म्हणून त्यांनी त्याच्या प्रती सगळ्यांना न वाटता काही लिमिटेड लोकांपर्यंत ते सीमित ठेवलं. आणि सुदैवाने फॉर्च्युनेटली मी त्यातली एक पुस्तक म्हणजे त्यातली एक कॉपी मला मिळाली. मी तेव्हा विद्यार्थी अवस्थेत होतो, मला त्याची प्रिंट काढता आली नाही, पण मला वाचायला मिळाली. विभावरी राठोड म्हणून प्राध्यापक होत्या, मी वसंतराव नाईक कॉलेज औरंगाबादला शिकायला होतो. राजाराम राठोड सर हे त्यांचे स्वीय सचिव होते आणि त्यांच्याकडे ती कॉपी चोरून त्यांनी ठेवलेली होती. म्हणायचा उद्देश हा की वसंतराव नाईक साहेबावर महाराष्ट्र शासन का लिहिते, तर वसंतराव नाईक साहेब हे महाराष्ट्रातले अजून दुसऱ्या क्रमांकाचे काय म्हणू त्याला आपण समाजसुधारक होते. ते कसे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जरी 1950 मध्ये आरक्षणाच्या बाबतीत लिहिलं असेल आणि 1905 मध्ये शाहू महाराजांनी जरी आरक्षणाची सुरुवात केली असेल, तर तिसरे आणि दुसरे वसंतराव नाईक साहेब असे आहेत की ज्यांनी सर्व समाजांना मिळून एक सूची तयार केली. ही हिंमत फक्त वसंतराव नाईक साहेबांनी केली, ती संपूर्ण भारतातला पहिला व्यक्ती आहे ज्यांनी आरक्षणाबाबत लिहिलं. आणि म्हणून पाईप अँड फ्लो मध्ये त्यांनी एक वृत्तांत लिहिलेले आहे. तो वृत्तांत मी मुद्दाम सांगेन तुम्हाला की वसंतराव नाईक साहेब हे महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री राहिले असते, हे वृत्तांत त्यांनी त्यात लिहिले. वसंतराव नाईक साहेब यांना पहिल्या मुख्यमंत्री पदाचा मान मिळणार होता आणि ते कोट शिवून तयार झालेले होते वर्षा या निवासस्थानी त्यांच्या. मला वाटते वेट बिगन नावाचा त्याचा तो बंगला होता. नाईक साहेबांनी नंतर तो वर्षा म्हणून कन्वर्ट केला आणि राज्य शासनाला डोनेट केला. कोट वगैरे शिवून ते तयार होते. बाबासाहेब नाईक आणि सर्व तिथे जमलेले होते. आणि रात्री 9-9:30च्या दरम्यान केंद्र शासनाकडून तार अचानक आला. आता वसंतराव नाईक साहेब आणि यशवंतराव या नावात ती थोडीशी गफलत होती आणि वसंतरावच्या ऐवजी यशवंतराव हा शब्द पुढे आल्याने अचानक यशवंतराव चव्हाणांना रात्री 9च्या नंतर मेसेज द्यायला सुरुवात केली आणि सकाळी यशवंतराव चव्हाण शपथ घ्यायला गेले. मात्र रात्रीतच सगळे आपले बंजारा समाज सगळे बांधव वगैरे आलेले होते. नाईक साहेबांना पहिली शपथविधी मिळणार होता, परंतु नाईक साहेबांनी हे गुपित कोणालाही कळू दिलेलं नाही, त्यांच्या बाबतीत काय घडलं ते कोणालाच कळू दिलेलं नाही. आणि ते त्या अंगावरचा कोट काढून बाकीच्या सगळ्यांना घेऊन गेले आणि चला म्हणे, त्यांनी शपथ घेतली नंतर महसूल मंत्री म्हणून पहिले. आणि मग 1.5-2 वर्षानंतर जेव्हा दिल्लीला ते गेले आणि ही चूक त्यांना कळली केंद्रातल्या सरकारला आणि खास करून लालबहादूर शास्त्रीजींना, कारण लालबहादूर शास्त्री खूप मानत होते नाईक साहेबांना, त्यांनी हे कानात सांगितलं की तुम्ही तर पहिले मुख्यमंत्री होणार होते, का झालं? तर मग असा असा तार आला आणि लालबहादूर शास्त्रींनी तो वृत्तांत सांगितला की आमच्याकडून अशी अशी चूक झालेली होती, परंतु ती तुम्ही मान्य केली. अत्यंत फ्रेंडली मान्य करणारा व्यक्ती आणि पहिलं मान सन्मान मिळताना सुद्धा कोणालाही न कळू देणारी व्यक्ती, आणि शेवटला राजीनामा देतानाही सिल्लोडच्या याला दौऱ्यावर असताना त्यांना कळलं की आपल्यावर काही ॲलिगेशन्स होणार आहेत, तर पूर्वीच राजीनामा देणारा व्यक्ती, एवढं मोठं चांगलं उदाहरण भारतात जर कोणाचं असेल राजकारणाच्या दृष्टीने, म्हणजे लिटरसी म्हणतो त्याला आपण, पॉलिटिकल लिटरसी, तर ते आपल्या महामानवाने घालून दिलेलं आहे आणि आपण त्याची महती, त्याचं महत्त्व पटू शकलेलो नाही. आणि त्याच्यामुळे मी आंबेडकरांचं आणि खास करून दलित वर्गीयांचं एक नेहमी मी हे सांगत असतो की त्यांनी जय भीमच का म्हटलं, त्यांनी जय गौतम बुद्ध का नाही म्हटलं? आता त्यांनी सर्वांनी 56 मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला, त्यांनी तर खरं तर जय गौतम बुद्ध म्हणायला पाहिजे होतं, परंतु ते जय भीम का बोलले? तो वडिलांपेक्षाही विचार जो व्यक्ती देतो तो खरा आपला वडील असतो हे त्यांनी मानलं, म्हणून विचार परिवर्तन करणारा जय भीम हा त्यांनी शब्द अंमलात आणला. आपण दुर्दैवाने जय वसंत बोलू शकलो नाही आणि म्हणून आपल्याला वसंत कळालेच नाही, तेवढं मी शेवटच्या क्षणी बोलतो. आणि नाईक साहेबांना डेडिकेटेड काम करण्यासाठी गवली ते दिल्ली हाही आम्ही एक प्रयत्न केला, तोही कोणाला समजला नाही, कारण तिथपर्यंत आपली कोणाची मानसिकता झालेली नाही. आपल्याला येत्या काळात ते समजावे अशी एक अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय वसंत.